Hello guys, welcome to my new vlog. आणि मी गावी आलेलो होतो आणि आई म्हणली जरा शेताकडे जाऊन फिरून येऊया चल. आणि मी आणि आई शेताच्या दिशेने निघालो. आईसोबत छान गप्पा गोष्टी करत, व्हिडिओ करत, फोटोग्राफी करत मी निघालो शेताच्या दिशेने. कारण मी गावी आल्यानंतर एक फेरी शेताकडं मारून येतो आहे, म्हणजे जे आम्ही झाडं वगैरे लावलेली आहेत ती बघून यायला किंवा शेताचं काम कुठपर्यंत चाललं आहे हे जरा जाऊन बघून आल्यानंतर आम्हाला जरा बरं वाटते. कारण आई पण बरेच दिवस तब्येत ठीक नसल्यामुळे गेलेली नव्हती. आईला म्हटलं चल काय होते बघूया, फिरून येऊया चल म्हटलं. आणि जाताना ओढा लागतो आहे, ओढ्याचं पाणी बघा कसं निवांत म्हणजे खळखळून वाहते बघा. आणि तिथून पुढं आल्यानंतर हे ओढ्याच्या साईडचा हा एका शेतकऱ्याचा प्लॉट बघा, म्हणजे पूर्ण हेच झालं आहे, खराबच झालं आहे. म्हणजे यामध्ये सगळं वाळू आणि सगळी माती वगैरे ओढ्यातली येऊन पसरली, त्यामुळे किती नुकसान होतं आहे बघा शेतकऱ्याचं. आणि तिथून फायनली वरती चालत चालत तसंच पुढं आलो. ब बऱ्याचशा शेतकऱ्यांचं भात लागण झालेली इकडे ऑलरेडी बघू शकताय. तर काही लोकांची लगबग चालू होती, म्हणजे बांध लावणे, भाताला म्हणजे भात रोप लावणे याच्यासाठी. आणि हे आमचे बंधू बघा, हे रोप लावून पेंडी कापून आता घराला चालले आहेत, सकाळ सकाळी लवकर आलेली. आणि हे फायनली आमच्या शेतात आलो आम्ही. आणि शेतात जास्त पाणी नव्हतं, त्यामुळं रोप लावणं म्हणजे अवघड होतं. हे बघून आणि आणि आईला लई टेन्शन आलं आहे, <laughs> कारण सगळ्यांचं ऑलमोस्ट इथं बऱ्यापैकी लोकांचं म्हणजे आमच्या भाऊबंधांचं वगैरे झालेलं आहे रोप लावून, आणि आमचंच थोडं होतं माणसं नसल्यामुळं. आणि ही आम्ही ही झाडं लावल्यात बघा, ही आंब्याची नारळाची झाडं आहेत ही सगळी. आणि ही अशी लावली, ही बघितली जरा यांना जरासं म्हणजे मातीवर वडून लावली. आणि तिथून पुढं आम्ही हे खालचे प्लॉट बघायसाठी निघालो. तर ह्या दोन प्लॉटमध्ये पाणी होतं आमच्या, आणि इकडं खाली आमच्या पलीकडची शेजारचे लावत होती लावण. आणि हे आमचे मोठे प्लॉट लावायचे होते बघा. हे हे रोप ते आता तरव पेरला आहे तो हे करून म्हणजे यामध्ये चिखल करून हे लावायला लागते. आणि तिथंच एक आईने हे असं हे काटीला आहे बघा, याचा वेल लावलेली. हे ऑर्गॅनिक ह्याला म्हणतात बघा, प्युअर ऑर्गॅनिक जे शेतातली हे भाजी आहे. तर हे वेलावरची हे जे आम्ही हे होते काटेली ही काढून घेतली आणि निघालो. तर बघतोय तर चपलाला घाण किती लागली बघा, म्हणजे चालता पण येत नव्हतं. आई म्हणली जरा चपलाची घाण काढूया थांब, तसंच चल जरा चालत. आणि तिथून आम्ही शेतातून बाहेर पडलो आणि इथं ओढ्याच्या तिथं आलो. हे इथं हातपाय धुतले जरा स्वच्छ अजून. आणि हा रोड बघू शकताय तुम्ही कसला म्हणजे डांबरी रस्ता पूर्ण खचला आहे पावसामुळं. आणि त्यामुळे.